नमस्कार. आज आपण निवडणुकीच्या तोंडावर सरकार काही गोष्टी करतं आणि त्यानंतर त्याचे जे काही साईड इफेक्ट होतात ते किती घातक असतात त्या संदर्भात आपण मुद्दाम बोलणार आहोत. कारण सरकारला ताळ्यावर आणण्याचं काम हे मीडियाने केलं पाहिजे आणि मीडियाचं ते आद्य कर्तव्य आहे की सरकारच्या ज्या काही चुका असतात, सरकारची जी काही आश्वासनं असतात ती पुन्हा पुन्हा आपण त्यांना आठवण करून देण्याचं कर्तव्य हे मीडिया करणं नितांत आवश्यक आहे. त्या संदर्भातच जेव्हा या महाराष्ट्रामध्ये मोठी उलथापालथ होऊन एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी एक योजना आणलेली होती बेरोजगाराच्या हाताला काम देण्यासाठी, ती म्हणजे युवा रोजगार प्रशिक्षण. आणि युवा रोजगार प्रशिक्षण ही जी काही योजना आहे ती योजना खरं तर प्रत्येक शासकीय आस्थापनेमध्ये जे कोणी पात्रताधारक बेरोजगार तरुण आहेत त्या तरुणांनी जर अर्ज केला तर त्या ठिकाणी त्यांना हाताला काम आणि कामाचा योग्य दाम देण्याचं आश्वासन आणि शब्द त्या योजनेअंतर्गत त्या बेरोजगारांना देण्यात आलेला होता. चांगली योजना होती, त्याचं स्वागतही करण्यात आलं. अनेक बेरोजगारांनी आपल्या आशेपोटी आपल्या डोळ्यामध्ये जे काही स्वप्न आहे ते स्वप्न कुठेतरी पूर्ण झालं या भावनेनं त्या शासकीय आस्थापनेमध्ये अत्यंत मन लावून त्यांनी कामं केली. कामं झाली. काही जणांना निश्चित त्या त्या महिन्याचा जो काही ठराविक पगार असेल, त्याला पगार म्हणता येत नाही, त्याच्या पात्रतेनुसार ते अत्यंत तुटपुंजी, त्याला आपण फार झालं तर बेरोजगारी भत्ता असं म्हणूया, आणि मग तेवढं देण्यात आलं. त्यातही हे तरुण खुश होते. त्याचं कारण असं होतं की निश्चित येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे प्रशिक्षण घेऊ आणि या प्रशिक्षणाचा जो काही कागद असेल, जे काही प्रमाणपत्र असेल त्याचा निश्चित फायदा होईल आणि आम्ही इथं कायमस्वरूपी होऊ. आणि ही योजना अशा पद्धतीनं 11 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर आली. अनेक बेरोजगार तरुणांनी त्यामध्ये कामं केली, त्यांचं प्रशिक्षण झालं, निवडणूक संपली, निवडून आले. बेरोजगार तरुणांनी आशेपोटी मतदानही केलं आणि ही योजना आता बंद पडलेली आहे. ठाण्यामध्ये मागील 3 दिवसापासून या बेरोजगार हजारो तरुणांचं मोठ्या प्रमाणामध्ये एकनाथराव शिंदेच्या जिल्ह्यामध्ये मोठा मोठा आंदोलन सुरू आहे. मीडिया फार झालं तर 1 मिनिटाचा 2 मिनिटाचा कव्हरेज देत आहे. म्हणजे अगदी नगरपालिकेच्या समोर एखादा खड्डा पडला तर त्या खड्ड्याचं कव्हरेज 3-3 तास दिलं जातं, तीच बातमी पुन्हा पुन्हा सांगितली जाते. एखाद्या आमदाराच्या हाताला खरचटलं, एखाद्या आमदाराचा घरी काही दुःखद घटना घडली किंवा त्याही पेक्षा एखादा राजकीय नेता आपल्या भावाला भेटण्यासाठी विथ फॅमिली जातो, त्याची बातमी बनते.
त्याची बातमी पुन्हा पुन्हा दाखवली जाते. आणि आज 3 दिवसापासून ठाण्यामध्ये हजारो तरुण जे काही संविधानिक मागणी घेऊन बसलेले आहेत की आमच्या हाताला काम द्या, आता आम्ही प्रशिक्षणार्थी पण झालो, आमच्याकडे कौशल्य आहे आणि या कौशल्याचा फायदा महाराष्ट्राच्या विकासासाठी व्हावा, एकंदरीत देशाच्या विकासासाठी व्हावा, ही भावना घेऊन ही तरुण तिथे बसलेली आहे. पण आज काय परिस्थिती आहे, त्यांच्याकडे पाहायला सरकारला वेळ नाही. आज मोठ्या प्रमाणात बेरोजगाराची फौज महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे. एकीकडे महाराष्ट्र विकासाकडे जात असताना आणि अशा पद्धतीनं बेरोजगाराचा अवमान करणं हे अत्यंत न परवडणारं आहे महाराष्ट्रासाठी. म्हणून जो तरुण आहे, जो कौशल्य, इथं किती वाईट परिस्थिती आहे पहा. इथं निरक्षर माणसाला, मजुराला, कामगाराला कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे अशा पद्धतीचा कायदा आहे. पण पात्रताधारक शिक्षित तरुणांना कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे अशा पद्धतीचा कायदा का नाही? त्याचा कायदा होणं नितांत आवश्यक आहे. कारण सगळ्यात जास्त तरुणाई ही भारतासोबत महाराष्ट्रात राहते. म्हणून महाराष्ट्रातल्या सरकारला या माध्यमातून सांगणं आहे की या तरुणाईचा अंत पाहू नका. या तरुणांच्या हाताला काम देणं हे तुमचं कर्तव्य आहे, कारण तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुमचं ते कर्तव्य आहे, उपकार नाहीयेत. म्हणून येणाऱ्या अधिवेशनामध्ये पात्रताधारक कौशल्याधिष्ठित तरुणांना त्याच्या पात्रतेनुसार रोजगार मिळणं नितांत आवश्यक आहे. कुठल्या लाडक्या बहिणी किंवा अजून कुठल्या योजनेवर तुम्ही करोडो रुपयाची खैरात करण्यापेक्षा जर तुम्ही कायमस्वरूपी या तरुणांना, या तरुणींना त्यांच्या हाताला जर रोजगार दिला तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये यांचं भविष्य चांगलं असेल. त्यांच्या डोळ्यात जी स्वप्न आहेत त्या स्वप्नाचा चुराडा करण्याचा कुठलाही सरकारला नैतिक अधिकार नाही.